तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन S M E I P ओबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. Generally S M E I P O जे असतात मित्रांनो ते फार जास्त रिस्की असतात, कारण ह्या ज्या काही कंपनीज असतात त्या स्मॉल कॅप कंपनीज असतात, ज्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये जो काही रिस्क फॅक्टर असतो तो खूप जास्त मोठा असतो. जर तुम्हाला S M E I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे मित्रांनो, तर तुमची रिस्क ॲपिटाईट कॅपॅसिटी ओळखा आणि त्यानंतरच तुम्ही रिस्क घेऊन ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर तुम्हाला रिस्क नाही घ्यायचे तर अशा I P Os तुम्ही अवॉइड करू शकता. आणि जे काही मित्रांनो मेनलाईन I P Os आहेत ज्यांची इन्व्हेस्टमेंट मित्रांनो फक्त पंधरा हजारपासून स्टार्ट होते, अशा I P Os तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाने मित्रांनो एक लाख सबस्क्रायबर अचीव करण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे डिसेंबर महिन्यापर्यंत. आणि अर्थातच मला खात्री आहे जर आपले खरे marathi बांधव असाल तर डेफिनेटली तुमच्या भावाला तुम्ही या ठिकाणी सपोर्ट नक्की कराल. सो भावाला सपोर्ट करा आणि marathi कम्युनिटीची ताकद या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो सर्वप्रथम मित्रांनो ही जी काही कंपनी आहे, ही कंपनी काय काय करते, ह्या कंपनीचं नाव काय ते आपण जाणून घेऊया. गणेश इन्फ्रावर्ल्ड लिमिटेड असं या कंपनीचं मित्रांनो नाव आहे. आणि जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत, ओके, ते प्रोजेक्ट्स या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम कंपनी करते. आता कंपनीकडे कोणकोणत्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स येतात ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. कंपनी काय करते ह्या ठिकाणी सिव्हिल वर्क्स करते, म्हणजे थोडक्यात मोठमोठ्या इंडस्ट्रियल वर्क्स जे असतात, कन्स्ट्रक्शन वर्क असतात ते करते. त्याचबरोबर मित्रांनो वेअर हाऊसेस म्हणजे जे काही गोडाऊन वगैरे आहे त्यांचं बांधकाम करण्याचं कंपनी करते. इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्स म्हणजे इलेक्ट्रिसिटी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी जे काही मित्रांनो हे लागतं का इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. त्याचबरोबर हायवे असेल, रोड असेल, रेल्वेसाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर असेल. त्याचबरोबर मित्रांनो वॉटर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे काही वेस्ट वॉटर इंडस्ट्रीमधून बाहेर पडतं त्यांचं एक मॅनेजमेंट केलं जातं, त्यांचं पोल्युशन कमी केलं जातं आणि त्याच्यावर प्रोसेस करून ते पाणी बाहेर सोडलं जातं. अशा पद्धतीचे वॉटर ट्रीटमेंट प्लांटसुद्धा त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं कामसुद्धा ही कंपनी करते. माझ्या मते इतकी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. जर तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही काय करू शकता, व्हिजिट करू शकता. आता आपण काय करूया मित्रांनो, ह्यांचं जे काही पिअर कंपॅरिझन आहे त्याविषयी थोडंसं आपण ह्या ठिकाणी लक्ष देऊया. आता बघा, जनरली असे जे काही मित्रांनो कंपनी असतात इन्फ्रास्ट्रक्चर करणाऱ्या, त्यांच्यापासून थोडंसं मी लांब राहण्याचा प्रयत्न करतो. कारण बघा, एक तर ह्या कंपन्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट असते आपल्या प्रोजेक्ट्समध्ये ती खूप जास्त ह्यूज असते, क्रेडिट सायकल मोठी असते आणि मुख्य म्हणजे ह्यूज कॉम्पिटिशन ह्या सेक्टरमध्ये आहे मित्रांनो. जर तुम्ही आता ह्या ठिकाणी बघू शकत असाल तर तुम्हाला निदर्शनात आलं असेल की ज्या काही लिस्टेड कंपनीज आहेत डायरेक्टली कॉम्पिटिशन देणाऱ्या कंपन्या ह्यांना भरपूर आहेत आणि ह्या तर फक्त लिस्टेड आहेत. अनलिस्टेड कंपन्यांची जर आपण ह्या ठिकाणी गिनती केली तर त्या बऱ्याचशाच ह्या ठिकाणी असू शकतात. आणि मुख्य म्हणजे कसं आहे मित्रांनो, ह्या प्रोजेक्ट्समध्ये कसं असतं की स्लॅक खूप जास्त असतो मित्रांनो अशा पद्धतीच्या सेक्टरमध्ये, आणि आपणाला जर ह्याच्याविषयी डिटेल नॉलेज असेल तर शक्यतो आपण अशा पद्धतीच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. हां, लिस्टिंग गेनसाठी तुम्ही ह्या I P Ola definitely apply करू शकता. जर कंपनी फंडामेंटल स्ट्रॉंग असेल, I P O जर अशा एखाद्या कंपनीचा आला असेल तर लिस्टिंग गेन घेऊन तुम्ही काय होऊ शकता, यातून बाहेर पडू शकता. ओके, रिअल इस्टेट कंपनी नाही आहे मित्रांनो, ही कंपनी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. Real estate company, infrastructure company ह्यांच्यामध्ये फरक आहे.
जी रिअल इस्टेट कंपनी असते, ज्यांच्याकडे रिअल इस्टेट असेट जास्त असतात, त्यांच्यातून त्यांना रेंट मिळतो, अशा कंपन्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण इन्फ्रास्ट्रक्चर करणाऱ्या कंपन्यांमध्ये लाँग टर्मचं मित्रांनो जास्त भविष्य असेलच ह्याची काहीही गॅरंटी नाही आहे. चला आता आपण याच्या फंडामेंटल्सकडे लक्ष देऊया. पण त्याबरोबर मित्रांनो इतर ज्या काही डिटेल्स आहेत त्याच्याविषयी त्याच्याविषयी सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. कंपनीचा जो काय I P O आहे तो एकोणतीस नोव्हेंबरला येईल. तीन डिसेंबरपर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, I P ओसाठी बीड करू शकता. आणि मित्रांनो पाच डिसेंबर रोजी तुम्हाला काय सॉरी पाच डिसेंबर नाही हां पाच डिसेंबर रोजी तुम्हाला काय होईल ह्या ठिकाणी कळेल की तुम्हाला शेअर्स मिळाले आहेत किंवा नाहीत. जर सपोज करा तुम्ही I P Ola apply केला आहे तर तुमच्या बँक अकाउंटमधून काय होईल मित्रांनो, तितकी रक्कम ह्या ठिकाणी ब्लॉक केली जाईल, ती तुम्ही काय करू शकत नाही, विड्रॉ करू शकत नाही, ट्रान्सफर करू शकणार नाही आहात. ओके, आणि मित्रांनो ब्लॉक झालेली रक्कम जर सपोज करा डेबिट झाली पाच तारखेला पाच डिसेंबर रोजी, तर सपोज करायचं की तुम्हाला या ठिकाणी I P O मिळालेला आहे आणि तुम्हाला आता हे शेअर्स मित्रांनो काय होणार आहे, तुमच्या डीमॅट अकाउंटवरती मिळणार आहेत. पण जर सपोज करा पाच तारखेला रक्कम ह्या ठिकाणी काय नाही झाली, डेबिट नाही झाली तुमच्या बँक अकाउंटमधून, तर ह्याचा सरळ सरळ अर्थ आहे की तुम्हाला हे जे काही अलॉटमेंट आहे ते मिळालेलं नाही आहे. आता लिस्टिंग कधी होईल? लिस्टिंग मित्रांनो सहा डिसेंबर रोजी होणार आहे. सहा डिसेंबर रोजी फायनली हा I P O जो आहे किंवा हा ही जी काही कंपनी आहे त्याचे शेअर्स एक्सचेंजवरती ट्रेड व्हायला सुरुवात होणार आहे. आता आपण बघूया की कंपनीचं प्राइस बँड काय असणार आहे. कंपनीचं मित्रांनो जे काही प्राइस बँड असणार आहे ते अठ्ठ्याहत्तर रुपये ते त्र्याऐंशी रुपये असणार आहे आणि एक हजार सहाशे शेअर्सची लॉट साईज असणार आहे. म्हणजे जर तुम्ही हिशोब लावला तर जी काही टोटल इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी निघून येते, मी तुम्हाला थोडक्यात कॅल्क्युलेट करून सांगण्याचा प्रयत्न करतो की जी काही टोटल इन्व्हेस्टमेंट आहे ती ह्या ठिकाणी किती निघणार आहे. म्हणजे जर सपोज करा आपण कॅल्क्युलेशन केलं तर माझ्या मते एक हजार सहाशे शेअरचा लॉट आहे एक लाख बत्तीस हजार आठशे रुपये. ओके, इतकी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागणार आहे एका लॉटसाठी. ओके, जर इतके पैसे तुमच्याकडे असतील तर डेफिनेटली तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जी काही लिस्टिंग होणार आहे ती फक्त आणि फक्त एन एस सी इंडियावरती होईल, बी एस सीवरती याची लिस्टिंग नाही होणार आहे सध्या तरी. ओके, आणि कंपनी काय करणार आहे, अठ्ठ्याण्णव करोड रुपये ह्या ठिकाणी काय करेल, ह्या I P ओच्या माध्यमातून गोळा करेल आणि हा जो काय व्यवसाय व्यवसाय आहे ह्यांचा त्याच्यामध्ये हे पैसे इन्व्हेस्ट करून आपल्या बिझनेसचं एक्सपान्शन या ठिकाणी करणार आहे. चला आता आपण बघूया इतर ज्या काही डिटेल्स आहेत त्याविषयी. आता जर तुम्ही एक रिटेलर असाल तर मिनिमम आणि मॅक्सिमम एकच लॉट तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. एच एन I असाल तर ही जी काही कॅटेगरी आहे एच एन आय कॅटेगरी त्यांच्यासाठी ही लिमिट दोन लॉटची आहे, म्हणजे दोन लॉटपर्यंत एच एन आय क्लायंट्स ह्या ठिकाणी बिड करू शकणार आहेत. आता आपण बघूया की ह्याचे फंडामेंटल्स आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. सो डेफिनेटली फंडामेंटल्स मला अत्यंत ह्या ठिकाणी सुंदर वाटले. कंपनीचा रेव्हेन्यू जो आहे तो कंटिन्युअसली ह्या ठिकाणी ग्रो करताना आपल्याला दिसतोय, म्हणजे कंपनीचं जे काही मिळकत आहे मित्रांनो ती वाढताना दिसते आहे. आता ह्या ज्या काही अमाऊंट्स आहेत त्या लाखमध्ये आहेत, ते करोडमध्ये कन्वर्ट करून तुम्हाला सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. असं सर्वप्रथम बघू शकता मार्च दोन हजार बावीसमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू मित्रांनो किती होता, एक्क्याऐंशी करोड रुपयाच्या आसपास होता. त्यानंतर मित्रांनो कंपनीचा रेव्हेन्यू एकशे पस्तीस कोटी झाला दोन हजार तेवीसमध्ये आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता दोनशे एक्क्याण्णव कोटीपर्यंत रेव्हेन्यू सध्या दोन हजार चोवीसमध्ये कंपनीचा पोहोचलेला आहे. प्रॉफिटचा जर विचार केला तर कंपनीचा प्रॉफिट मित्रांनो होता दोन हजार बावीसमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, त्यानंतर पाच कोटी वीस लाख रुपये प्रॉफिट झाला दोन हजार तेवीसमध्ये आणि त्यानंतर पंधरा कोटी चोपन्न लाखपर्यंत प्रॉफिट मित्रांनो कंपनीचा ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते आहे. रिझर्व्हचा जर विचार केला मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीकडे जे सध्याचे <coughs> रिझर्व्स आहेत ते पन्नास कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या आसपासचे रिझर्व्स सध्या कंपनीकडे आहेत. आणि कंपनीचा कर्जांचा विचार केला तर दहा कोटी तेहतीस लाख रुपयांची कर्ज सध्या कंपनीवरती आहेत. म्हणजे जी काही कर्ज आहेत त्याच्यापेक्षा पाच पटीने जास्त कंपनीकडे काय ह्या ठिकाणी रिझर्व्ह आहे. म्हणजे फंडामेंटल कंपनीचे अत्यंत सुंदर आहेत, अत्यंत मित्रांनो स्ट्रॉंग फंडामेंटल असलेली ही कंपनी आहे. आणि जर तुम्ही डेट टू इक्विटी रेशो बघितला तर मित्र मित्रांनो फक्त आणि फक्त शून्य पॉईंट सोळा ह्या ठिकाणी काय डेट टू इक्विटी रेशो आहे. आता बघा, जनरली जो डेट टू इक्विटी रेशो असतो तो जर एकच्या खाली असेल तर ह्या ठिकाणी तो रिझनेबल मानला जातो. जर तो एकच्या वर असेल तर ह्या ठिकाणी कंपनीमध्ये थोडीशी फंडामेंटली वीकनेस आहे असं ह्या ठिकाणी समजलं जातं. पण डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो खूपच कमी आहे, झिरो पॉईंट सोळा टक्के सोळा म्हणजे ह्या ठिकाणी अत्यंत कमी डेट टू इक्विटी रेशो आहे. म्हणजे कंपनी फंडामेंटली अत्यंत स्ट्रॉंग आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिनचा जर विचार केला तर सात पॉईंट चोवीस टक्के आहे. अर्थातच थोडंसं कॉम्पिटिशन ह्यूज असल्या कारणाने प्रॉफिट मार्जिनवर सुद्धा ह्या ठिकाणी काय होतोय, परिणाम होताना आपल्याला दिसतोय. आता कंपनीचा जो काय पी आहे मित्रांनो, तर पी आपण ह्या ठिकाणी बघूया, म्हणजेच प्राइस टू अर्निंग रेशो आपण ह्याला म्हणतो. आणि बऱ्याचशाच वेळेला तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये ऐकलं सुद्धा असेल की पी रेशो काय सांगतो की जो स्टॉक आहे त्याचं व्हॅल्युएशन किती फेअर आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. आता जनरली ही कंपनी मित्रांनो एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि स्मॉल कॅप कंपनीचा पी जर मित्रांनो पंधरा ते वीस या दरम्यान असेल किंवा दहा ते वीस या दरम्यान असेल तर ती कंपनी रिझनेबल व्हॅल्युएशनवरती अवेलेबल आहे असं या ठिकाणी समजलं जातं. सो अर्थातच मित्रांनो खूप चांगल्या व्हॅल्युएशनवरती ही कंपनी आपल्याला मिळते, कारण तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो काही पी आहे तो सध्या सोळा पॉईंट सत्तेचाळीसचा या ठिकाणी दाखवतोय, म्हणजे पी जो आहे तो वीसच्या खाली आहे, म्हणजे व्हॅल्युएशन अत्यंत चांगला आहे या स्टॉकचा असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता आणि ह्या I P ओसाठी अप्लाय करू शकता. आता आपण बघूया इतर डिटेल्स या ठिकाणी सांगण्याचा काय प्रयत्न करतात आपल्याला. आता बघा, ग्रे मार्केट प्राइस जे आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी थोडंसं वीक वाटतंय. मला असं वाटलं होतं की पन्नास टक्के साठ टक्के तरी ग्रे मार्केट प्राइस दिसेल, पण असं ह्या ठिकाणी काही होताना दिसत नाहीये. फक्त दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राइस दिसते. म्हणजे कंपनी ओपन झाल्या झाल्याबरोबर, लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर एक दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांचे लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी सांगितलं जात आहे. पण मित्रांनो हे काही गरजेचं नाही आहे. बऱ्याचशाच वेळेला असंही होतं की ग्रे मार्केट प्राइस झिरो असताना I P O आपल्याला पन्नास ते साठ टक्के रिटर्न देऊन जाऊ शकतात. आता हा जो काही ग्रे मार्केटचा आकडा आहे तो खाली का पडलेला आहे, कारण बघा सध्या मार्केटमध्ये खूप जास्त ह्या ठिकाणी काय घसरण आपल्याला दिसते. ओके, जे काही ग्लोबल सेंटिमेंट्स आहेत, युद्धजन्य परिस्थिती आहे, क्रूड ऑइलचे दर वाढणारे दर असतील, ओके, जे काही निगेटिव्ह डेटाज येत आहेत आपल्या पुढे, त्याच्या कारणाने जे काही I P O मार्केटचे ग्रे मार्केट प्रीमियम्स आहेत ते आपल्याला ढासळताना दिसत आहेत. पण तरीसुद्धा मित्रांनो जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर हा I P O तुम्ही अप्लाय करू शकता. माझ्या मते पॉझिटिव्ह ओपनिंग तरी हा I P O मित्रांनो देईलच आणि चांगले लिस्टिंग गेन्स आपल्याला या ठिकाणी प्रदान करेल. चांगले जरी नाही दिले तरी पंधरा वीस टक्केचे जरी गेन्स मिळाले तरी मित्रांनो पाच ते सहा दिवसात पंधरा टक्क्यांचे गेन हे खूप चांगले गेन्स असतात, त्यासाठी तुम्ही रिस्क नक्की घेऊ शकता. पण अगेन ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट ॲडवाईज नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत द्या आम्हाला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.